आता मी तुम्हाला ते सांगणार आहे ज्यावरती विश्वास ठेवणं खूप कठीण आहे. ही तुम्ही 17 फेब्रुवारीचा आधी ऑडिओ ऐका, जो मी गौरवला म्हणजे माझ्या मित्राला पाठवला आहे.
मला वेगळंच काहीतरी स्वप्न पडलं. तुम्ही दोघं आई बाबा होताय आणि तुला मुलगा होतोय असं स्वप्न पडलं मला. कल्याणी प्रेग्नंट आहे म्हणून.
ते स्वप्न खरं होणार आहे.
आणि गौरवने जेव्हा मला सांगितलं की कल्याणी प्रेग्नंट आहे, माझा स्वतःवरती विश्वासच बसला नाही, कारण मी स्वप्नात पाहिलं होतं हे सगळं. त्यानंतर आम्ही आत्ता भेटायला आलो अर्जुनला तो मोठा झाल्यावरती, आणि खरंच खूप कमाल वाटलं. मी लगेच उमाला व्हिडिओ कॉल केला आणि उमाला त्याला दाखवलं की बघ हा किती मोठा झाला आहे. मानसीला तर रडूच आवरत नव्हतं, पण ह्या सगळ्या गोष्टी बघून असं वाटलं की यार कनेक्शन, मैत्री, जिवलग मैत्री, ह्या सगळ्या गोष्टी खरंच अस्तित्वात आहेत. ही बघा उमा, कारण आणि अर्जुन बघा इथे, तो किती गोड आहे आणि किती कमाल आहे.
मिस करतोय तुला.
खरंच अर्जुनच्या बारशाचा दिवस आठवला. हा बघा त्या बारशाचा फोटो, आता तुम्हाला दाखवतो मी.